नमस्कार.
नमस्कार, बोला ना दादा, काय विषय?
अ, मी मुंबईमधून बोलतोय, इथे मानखुर्दमधनं.
कुठून?
मुंबईमधून मानखुर्द.
हां हां, बोला ना दादा.
अ, मला टायगर ग्रुपमध्ये काम करण्याची इच्छा आहे.
बर बर बर, होऊ शकते ना, होऊ शकते.
आणि अ, जरा माझी घरची आर आर्थिक परिस्थिती जरा खूप अ, म्हणजे खराब आहे. माझ्या वडिलांचं ऑपरेशन आहे, ते के एम हॉस्पिटल आहे परेलला.
बर बर, के परेल मुंबई का?
हां, परेल मुंबईमध्ये तिथे ॲडमिट आहेत, पण आणि खूप आर्थिक अडचण आहे भैया.
बर बर, तुमचं पूर्ण नाव?
अ, महेश शिवाजी कोडक.
महेश शिवाजी गोडक.
Kodak Kodak, K O D A G, Kodak.
को अच्छा अच्छा, कोडक कोडक. हां, बोल ना मित्रा, काय झालं आहे वडिलांना?
अ, त्यांचे पायातले हिप जॉईंट असतात ना, बॉल असतात ना आपल्या पायामध्ये हिप जॉईंट.
अच्छा अच्छा, म्हणजे गुडघ्यामधले का?
नाही ना, गुडघ्याच्या वर असतात ते.
हां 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 हां.
अ, कमराच्या खाली आपल्या दोन बॉल असतात दोन्ही पायापाशी, ते दोन्ही पण खराब झाले. ते बी एस टीमध्ये कंडक्टर आहेत.
बर बर.
हां, ते दोन्ही पण खराब झालेत.
बर बर, मग काय ऑपरेशन म्हणतात का?
हां, ऑपरेशन सांगितले.
बर बर बर, चालते ना मित्रा, काय हरकत नाही, करतो मदत तुला. हां.
ओके ओके, चालेल.
काय ऑपरेशन कधी आहे वडिलांचं?
ऑपरेशन अजून दहा पंधरा दिवसांनी आहे. त्यांना काल ॲडमिट केलं आहे मी.
बर बर, अ, उपचार वगैरे करतात ना, चालू आहे ना?
हो, उपचार चालू आहे, व्यवस्थित चालू आहे सगळं.
बर बर, चालतंय, मला फोन कर, तिथे मदत करतो. बिल वगैरे काय असले ते पण कमी करू. आपले आहेत तिथे मुले वगैरे. हां, अध्यक्ष पण आहे माल करून हां.
ओके ओके सर, चालेल. धन्यवाद हा सपोर्ट केल्याबद्दल.
ओके ओके, चालेल चालेल. कुठे अडचण आली बिनधास्त फोन कर मला.
हां.
हां.
ओके ओके, ठीक आहे.
ओके.
हां.